हाय, जय श्रीराम. तर आमच्याकडे इकडे हायवे पण होणार होत आहे आणि कसं ट्रेन पण आहे, तिथूनच जात आहे ट्रेन. तर काय होते, आता कसं आहे, आप थंडी पडत आहे. दोन दिवस झाले आभाळ होतं आणि आता नाही का ते आभाळ खुललं की काय माहीत नाही, तर थंडी पडत आहे. तर कसं थंडीमुळे आपण कसं पंखे वगैरे रात्रीला जास्त थंडी वाटते म्हणून बंदच करतो. कोणी लावतात असं म्हणून नाही, पण बंदच ठेवतो. तर ते ट्रेन कसं आवाज करत जाते, ठीक आहे. तर ती ट्रेन नाही का रात्रीला इतका आवाज येते त्या ट्रेनचा, असं म्हणतात ना ती जात राहते ते असं खूप जोराजोराने तिचा ते स्पीकरचा आहे ते याचा आवाज येत असते. तर खूप जसा जोराजोराने आवाज येत असते असं आहे. तर असं आहे, आता काय करणार, घराजवळ आहे तर आहे की नाही. तर आणि खाली जागा आहे, त्याच्यामुळे कसं जास्त घरं नाही आहे, तर त्याच्यामुळे पुन्हा जास्त पुन्हा ते आवाज येत असते असं आहे. तर असा प्रकार आहे. तर आपल्या बाया बायाबद्दलच बोलूया. तर आमची ना म्हणजे म्हणतात गट राहिलं सगळीकडेच राहते असं म्हणून नाही, सगळ्या बायांकडेच जिकडे तिकडे आता हे गटाचंच चालू झालं आहे सगळ्या सगळ्या इकडे. तर बाया आपल्या, तर बाया ना गट खोलत असतात. असं म्हणून नाही का एकच की एकच म्हणून राहते की दोन तीन असे गट राहतात, ठीक आहे. तर आपल्या बाया, तर आमची ना मीटिंग होती मीटिंग होती तर आम्ही मीटिंगमध्ये गेलो. म्हणजे मीटिंग कशासाठी भरवली की बाया काही बाया कसं पै पैसे भरत नाही आहे असं म्हणून. तर बरोबर आहे ना की काही बाया जर पैसे भरत नाही तर नुकस नु नुकसान होते त्याच्यामुळे. तर मग त्यासाठी मीटिंग भरवली बायांनी की मीटिंग घेऊया म्हटलं. तर मग गेलो आम्ही मीटिंगमध्ये. मीटिंग आता भरवाच लागेल, कारण की बोलल्याशिवाय तर प्रश्न सुटणार सुटणार नाही असं आहे. तर गेलो मीटिंगमध्ये मीटिंगमध्ये गेलो तर तिथे सगळेजणं बाया येऊन होत्या आणि बोलत होत्या. मग जी आमची गटबाई आहे, जे मेन म्हणतात नाही का, तर तिला म्हटलं की तुम्ही ज्या बाया म्हणजे पैसे देत नाही तर तुम्ही त्यांना बोलत का नाही? तर मी म्हणे बोललो म्हणे, पण मी कितीदा बोलू म्हणे, तुम्ही सगळ्या ज्या बाया गटामध्ये आहे ते सगळेजणं बोलले तर पूर्ण छान म्हणजे त्यांना प्रभाव पडते बा असं तसं म्हणून. मग ती सांगायला लागली, ठीक आहे म्हटलं. सगळेजणं आले, बोललो बोललो तर मग सगळ्यांना विचारायला लागलं की पैसे का नाही भरत आहे. तर मग ते म्हणे आम्ही भरतो, सध्या आता कामं नाही आहे शेतावावराचे जे आहे नाही का, असे वगैरे म्हणत होते. म्हणजे तिच्या तर बाकीच्या बाया ठीक आहे भरतो म्हणे, ज्या दोघी तिघी होत्या. पण एक नाही का बाई खूपच म्हणजे ती म्हणे की मला नाही का खूप त्रास होत आहे म्हणे भरायला म्हणे असं तसं म्हणून ती सांगत होती आपलं दुखणं जे आहे ते दुखडा.
तर मग तिला विचारलं की का नाही का झालं बा एकदम म्हणजे भरणं बंद केली, पुन्हा गट तर भरत भरतही नाही आणि पैसे घेऊन नाही त्याचं व्याज पण नाही देत आहे, तर असं कसं बा, असं कसं जमते, असं आहे की नाही. तर असं झालं. तर तर मग ती सांगायला लागली की मला जे आहे माणूस नाही आहे, माझे दोन मुलं आहे, कसं तरी करून मी वावरा शेताचे कामं करते असं म्हणून आहे. तर बायाला सांगायला लागली. तर यावेळेस ना इतका पाऊस पडला की लोकांना नाही का जे पीक पाणी आहे ते खूप कमी प्रमाणात झालं आहे. आणि ह मा हमेशा हरवर्षी पडत असते, पण ज्याला जे प्रमाणात व्हायचं आहे ते होते. तर यावर्षी ना खूप म्हणजे पाणी पडल्यामुळे खूप लोकांचं नुकसान झालं आणि जे आता वावरा शेतात जात आहे बाहेर त्यांना काम मिळणं बंद झालं आहे. कारण की थोडंसं हा जर झाला असेल कापूस म्हणा कोणतंही राहो, तर कापूस म्हणा की कोणतंही राहो, जसं आता गहू आहे, गहूला कसं गव्हाचंही घे कोणतं घेतलं म्हटलं तर ते कसं बाया हुंड्याने घेतात, तांदळाचंही हुंड्याने घेतात, कोणतं ज्वारी राहिलं चना राहिलं तरी हुंड्याने घेतात. फक्त कापूसच असं आहे आणि जे मिरची आहे वांगोळा म्हणतो ते, तर ते मिरची असं मग बाया रोजीनं जात असतात असं आहे. तर त्याच्यामुळे कसं आहे ती खूप म्हणजे कमी प्रमाणात जे आहे पीक निघत आहे असं आहे. तर ती काय म्हणे की मी वावरात जात आहो पण मला नाही का काम मिळत नाही आहे, त्याच्यामुळे हे असं ग गटामध्ये लेट होत आहे असं म्हणून सांगत होती. तर आहे की नाही, तर असं म्हणून सांगत होती ती. तर मग आणि मला माणूसही नाही आणि मी एकटी करत आहे असं तसं म्हणून नाही का. तर दुसरी बाई, ज्या बाया आता आपण किती साऱ्या बाया गट म्हटलं तर जमा होतं, मीटिंग असते, तर दुसरी बाई का म्हणते की ठीक आहे तू माणूस नाही आहे म्हणून तू सांगत आहे, आहे की नाही, की हे करत आहे आपलं म्हणजे नाही का ते म्हणतो की आड आणत आहे की माणूस नाही तर मी एकटीच करत आहे, मला हे एवढं त्रास होत आहे असं आहे. तर माझ्या घरी माणूस असून मला नवरा असून मी जे आहे मी एकटं सगळं सांभाळत आहे असं म्हणून ती सांगायला लागली. म्हणजे म्हणतात ना एका एक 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 समोर आलं कोणी तर आपलं म्हणजे मग आपलं आठवायला लागते, कोणतं काही असं सांगायला लागलं तर असं आहे. तर ती मग आपलं सांगायला लागली थोडंसं दुःख की मला पण त्रास होत आहे, मग म्हणजे मी कसं आहे मला मानत आहे की मा तू म्हणत आहे की माणूस नाही आहे, तर माझ्या घरी माणूस असून मला त्रासच आहे, कारण की मीच सगळं सांभाळते, मुलाचं याचं सगळं म्हणजे जे बाहेरचं याचं त्याचं पूर्ण मीच सांभाळते, असं म्हणून ती सांगायला लागली. आणि कसं आहे की आत मला आताच माझं गर्भपिशवीचं जे आहे ते ऑपरेशन झालं. मला याचा आधी खूप त्रास होता, खूप खूप म्हणजे त्रास मला व्हायचा असं तसं. तर मी गर्भपिशवीचं ऑपरेशन केली आणि दोन महिने फक्त, दीड दोन महिने फक्त घरी राहिली. तर माझा नवरा झगडा करायचा की तू आयतं खात आहे, तू जात नाही आहे बाहेर, मी सांभाळत आहो, असं झालं तसं झालं म्हणून खूप असा रोज झगडा करायचा. तर ती रडू रडू सांगायला लागली. तर मग तीच मग नाही का म्हणायला लागली की ब तू म्हणत आहे की माणूस नाही, माझ्याकडे माणूस असून काही फायदा नाही, असं तसं म्हणजे बायांचं असते ना. तर ती अशी म्हणायला लागली की असं पण असते की तू बा नाही का अशा तुम्ही बोलत आहे बा, तर माझा पण घरी तोच प्रॉब्लेम आहे, तर मीच सगळं म्हणजे भरतो गट हे ते बाहेरचं आहेरचं म्हटल्यासारखं आले गेले जे आहे ते मीच पाहतो असं म्हणून मग ती सांगायला लागली दुसरी बाई, असं आहे. तर हा प्रकार आहे. तर तेच म्हटलं की गटामध्ये पण किती सारे म्हणजे असे प्रॉब्लेम येत असतात की बाया भरतात नाही भरतात. आणि ती म्हणायला लागली की मी दोन दोन का दीड महिने ऑपरेशन केलं आणि राहिली, तर माझ्या घरी तसा प्रॉब्लेम चालू झाला, तर मी लगेच त्रास हो मला काही हो, मी बाहेर निघली कामायला अशी म्हणून सांगायला लागली. आणि काम करत होतं तरी म्हणजे काम सुरू होतं त्या याच्यामध्ये, तर मला डॉक्टरनी मना बी केला की नको करू तू, दोन तीन महिने तरी आराम कर, रेस्ट कर. तरी तसं घरी असतानासुद्धा मी बाहेर निघली आणि काम केली, काम काम करतही होती, तरी मला दुखणं येत होते, पण मी सांगू कोणाला, कोणाला सांगू, कारण की नवराच तसा आहे, तर मी सांगू कोणाला. हां, तरी मी तशा परिस्थितीतून निघली आणि गटाचे पैसे भरत आहोत असे वगैरे. म्हणजे ज्याचे ज्याचे जे हे आहे म्हटल्यासारखं की सगळ्याच्याच घरी असं परिस्थिती असते, असं नाही कोणाचं कसं कोणाचं कसं, कोणी दा बोलून दाखवते कोणी नाही दाखवत, असं आहे. तर हे प्रश्न आहे. तर ती तशी सांगायला लागली की मी एवढं सगळं करून माझं गट भरत आहे आणि जे उचलले पैसे आहे त्याचं पण ते व्याज जे आहे ते हे ते आहे ते भरत आहे. तर मग त्या बाईला म्हणत आहे म म्हणले की तू ठीक आहे, तू कोणतं तरी एक दे, व्याज तरी दे, नाहीतर मग गटाचे तरी पैसे भर, कोणतं तरी एक काम कर आणि म्हणजे काहीतरी नील कर बा थोडे तरी पैसे, म्हणजे तुला अडचण नाही होईल. जेव्हा मग गट भरायला येईल तेव्हा मग कसं एका वेळेस द्यायला तुला त्रास होईल, असं म्हणून सगळ्या बाया तिला सांगायला लागल्या, असं आहे. पण ती काय म्हणे की खरंच यावेळेस कामच नाही आहे तर मी कशी करू, पण मी प्रयत्न करतो बा की मी गटामध्ये पैसे भरील असं तसं म्हणून सगळ्याजणी बाया अशा बोलायला लागल्या. तर असं कसं बा अशी म्हणत आहे तू, लवकरात लवकर भर असं तसं म्हणून नाही का सगळ्या बाया म्हणायला लागल्या, असं आहे. तर अशा काही गोष्टी आहे. म्हणजे म्हणता येईना की जेव्हा काम आपण जेव्हा काम म्हणजे असंच आमच्या वाड्यामध्ये एका बाई माणसाचा झगडा झाला, तर ते नवरा बायको असं झगडत होते की म्हणत होते की म्हणजे ती बाई जी आहे ती बाई ती म्हणायला लागली की तेच नाही का की मी आधी घरी होतो तेव्हा पण तू झगडा म्हणजे तुम्ही झगडा करत होत्या, आता मी बाहेर जाताव कामाले तरी पण तुम्हाला प्रॉब्लेम आहे की घरचं पाहत नाही काय नाही, आणि घरी होतो तर तू हेच करत आहे तेच करत आहे, घर राहून का करते, असं झालं तसं झालं, असा म्हणजे प्रश्न विचारत होते. तर म्हणजे ते नाही का दोन दोन गोष्टी त्यांच्या नवरा बायकोच्या होत होत्या, म्हणजे गेलं तरी प्रॉब्लेम, नाही गेलं तरी प्रॉब्लेम, करत राहिलं तरी, म्हणजे असं म्हणजे काही आहे की जकडल्यासारखं की कोणतंही केलं तरी सगळ्या गोष्टीकडून प्रॉब्लेम येत असते बायांना, असं आहे. तर अशा गोष्टी आहे. तर तेच नाही का की कितीही आपण म्हणजे करायचा प्रयत्न केलं समोर जाऊन किंवा काही, तर कोणी ना कोणी कसं मागं खिचाचा किंवा काही असं तसं प्रयत्न करत असते, असं आहे. तर या तर कोणाकोणाच्या घरी नाही का पि पिणारे असतात लो म्हणजे जे हजबंड आहे ते माणसं, तर त्यांच्या घरी पण प्रॉब्लेम असते की कसं आहे ते काम कमवतही असतील माणसं, पण कसं आहे पूर्ण पिण्यामध्ये पूर्ण उडवून टाकतात. मग कसं बाईलाच थोडंसं याच्यामध्ये सगळं करावं लागते, हे म्हणजे लाईट बिलही भरणं, आपलं घरचंही पाहणं किंवा गटं भरणं, हे ते असं म्हणून नाही का. तर अशा म्हणून काही काही गोष्टी आहे. तर त्या बाया बोलत होत्या की आणि असं पण असतं की माणसाचं पण नाही का की पि पिणारे राहिले तर सगळ्या गोष्टी पाहून आपल्याला ते गट भरावं लागते. तर त्या पण गोष्टी निघत होत्या की कोणाकोणाच्या घरचे जर माणसं पिणारे राहिले तर आम्ही कसे करतो बा, आम्ही कसे पाहतो सगळ्या गोष्टी, असं पण पण निघत होतं, असं पण आहे. आणि पुन्हा हे पण गोष्ट आली की त्या बाया जे बाई पैसे भरत नव्हती त्या बाईला त्या बायाला म्हणे की तुम्ही म्हणे बँकेतून कर्ज घेता, ठीक आहे, पण त्यांचे बरोबर पैसे भरता तुम्ही, ठीक आहे, त्यांचं बरोबर न बोलता तारखीवर बरोबर देत असता. तर हे गटवाल्या जे गटवाल्या बाया आहे आम्ही सांभाळून घेतो किंवा आम्ही थांबतो तुमच्यासाठी, काही झालं तर आपण बाई बाई समजून घेत असतो, पण तुम्ही सांगूनही सुद्धा दोन तीन वेळ म्हणजे असं सांगूनही सुद्धा तुम्ही बरोबर आपले म्हणजे बँकेचं भरता, आणि गटांचं म्हणलं तर मग असं मिटिंग का भरवा लागते, बरोबर देत राहिलं तर मग ह्या गोष्टी येणारच नाही, सगळ्यांना सगळं सगळे पैसे आपण वाटू शकतो किंवा देऊ शकतो. कोणाची अशी कंप्लेंट होती की आम्हाला पैसे म्हणजे जेव्हा गरज राहिली तेव्हा मिळत नाही, असं पण आहे गटवाल्या बायांचं की जेव्हा आम्हाला गरज असते तर तुम्ही तेव्हा देत नाही. तर मग तीच सांगायला लागली जी गटाची मेन आहे, तर तीच सांगायला लागली की तुम्हीच पैसे हे जे बाया उचलले आहे त्याच पैसे देत नाही दोन दोन तीन तीन महिने, तर आम्ही काय करणार आहोत, आम्ही कसं कसं म्हणजे याची हे वाटप करणार आहोत आणि कसं म्हणजे देणार आहोत तुम्हाला. तुम्ही तुम्ही जेव्हा मीटिंग भरवतो म्हणलं तर माझं हे काम आहे, माझं ते काम आहे असं म्हणून सांगताना मिटिंगा जेव्हा भरवल्या तर मग आम आम तुमचेच प्रश्न असतात की आम्हाला पैसे मिळत नाही, की आम्हाला जेव्हा गरज असते तेव्हा तुम्ही सगळ्यांना म्हणजे आपण आपला स आपला सगळ्यांचाच गट आहे, तर तुम्ही असं सांभाळून घ्या, तुम्ही बोला बा, हर हर हप्त्याला किंवा हर महिन्याला अशी मीटिंग घ्या की काय प्रॉब्लेम येतं, कोणाचा काय प्रॉब्लेम येतं आहे समजून घ्या, किंवा तिला सांगा की नाही बाई तुझं नाही जमत आहे तर थोड्याशातून थोडेसे पैसे देऊन तू नील कर किंवा असं तसं म्हणून असं म्हणून म्हणजे बाया म्हणायला लागल्या की खरंच यावर्षी म्हणजे खूप लोकांना म्हणजे बाया जे आहे, जे वावर शेतवाल्या बाया आहे त्यांना त्यांना ना अशा शेताशिवाय दुसरं म्हणजे उपायच नाही. कारण की नेहमीच असं म्हणून नाही की त्यां ज्यांच्याकडे आहे शेत ते तर ठीकच आहे, ते स्वतः जाते, पण ज्या बाया रोजीनं जात आहे त्यांना असं खूप प्रॉब्लेम होत आहे की जे आता म्हणत आहे की कामच नाही अजिबात शेता शेती वावरामध्ये, तर त्यांना ना इतकं म्हणजे ते प्रॉब्लेम होत आहे की ब बोल कोणी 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 असं बोलवत पण नाही आहे आणि कोणी जातो म्हटलं तरी त्यांची कमी रोजी जे आहे एवढ्यामध्येच करा बा, असे पण म्हणणारे आहे काही जणं. तर हा पण प्रॉब्लेम येते. तर अशा प्रकारे पण आहे आता चालू, कारण की खूप म्हणजे लोकांना नुकसान झालं आहे आणि खूप म्हणजे लोकांना असं त्रास पण होत आहे कोणत्याही गोष्टीचं. जसं आता व वावर शेताचं आहे, त्यांचे ज्यांच्याकडे आहे ते ठीक आहे, ते आपल्यापुरतं करून घेतील, पण ज्यांनी आता रोजीनं जात आहे किंवा माणसं किंवा बाया कोणी असो, तर त्यांना रोजी पण कमी मिळत आहे. आणि जे आता मिळायचं जे म्हणजे कसं कधी कधी रोजी नाही घेत कोणी कोणी, कसं हुंड्यामध्ये गेलं तर थोडं म्हणजे तांदूळ घेऊन घेतात, गहू घेऊन घेतात किंवा कोणतंही असं राहो, तर ते पैसे न घेता असे म्हणजे घेऊन घेतात कोणी हुंड्यामध्ये गेले तर. तर हा तर ते पण मिळणार नाही आता, कारण की शेतीवाल्यालाच झालं नाही आहे, तर हे कसं होणार इथं. तर असा प्रॉब्लेम आहे. तर असं आहे. तर हे म्हणजे खूप म्हणजे मोठी गोष्ट आहे. तर अशा गोष्टी होत्या गटवाल्या बायांच्या की खरंच सगळ्या गोष्टी पाहून आपल्याला सगळ्या म्हणजे कोण असं म्हणून नाही की थोडंसंही आपल्याकडे पैसे राहिले, असं म्हणून नाही की आपण म्हणतो की काहीतरी बचत झाली पाहिजे, काहीतरी आपल्याला वेळेवर कामी आलं पाहिजे, काय असा आपण विचार करतो आणि गट भरतो. तर बायानं कधी कधी मग अशा करतात की भरत नाही, एक महिना भरलं, दोन महिने भरलं की आता माझ्याकडे पैसे नाही आहे, काही नाही, मग पैसे नाही राहिले तर मग गटातून उचलून टाकायची आणि मग ते व्याजही भरायचं नाही ना काही नाही, असं पण आहे. खूप बायांचं असं आहे, असं म्हणून नाही. तर या त्यांना मग त्रास नाही होत, जे बाकी नेहमी जे रेग्युलर भरत आहे त्यांना मग त्रास होते ना की मग आपण भरत आहोत आणि तुम्ही काही देत नाही आहे, तर मग आम्हाला त्याचा काही फायदा होणारच नाही ना, असं आहे. तर अशा गोष्टी आहे. तर तेच म्हणत आहे की खूप म्हणजे सांभाळून जे आहे घट आपलं ते खूप सांभाळून असं म्हणजे करावं लागते. आणि कोणती बाई देत आहे, कोणती बाई नाही देत आहे, त्या बाईला पण असं विचार करून आपल्याला त्या गोष्टी कराव्या लागते, असं आहे. तर कार काळजीपूर्वक करावं लागते ह्या गोष्टी सगळ्या आहे. तर कोणाकोणाचा ना बँकेचा पण असं गट असतो, तर बँकेवाला ना जे आहे त्यांना ना बरोबर असं तारखेला असं नेऊन द्यावं लागते, ते त्यांचे बुकं वगैरे असतात दाखवा लागते, बरोबर नेऊन द्यावं लागते. तर अशा म्हणजे पद्धतशीर जे काम आहे ते करावं लागते. आता कोणाकोणाचे गट कसं बँकेचे आहे, कोणाकोणाचे कसं असंच म्हणजे जे आपलं साधं आपला गट आहे न नावं वगैरे, कोणी कोणी कसं आधार कार्ड देऊन वगैरे हे करतात, तर कोणी कोणी असंच म्हणजे जे आपलं आहे बोलीवर कोणी असे करतात गट, असं पण आहे. तर अशा गटवाल्या बायांच्या गोष्टी आहे. तर खूप असं म्हणजे म्हणतात ना की जावं मीटिंगमध्ये बोलावं, कोणाचं कसं कोणाचं कसं असं आहे. तर अशा आहे गोष्टी. तर ठीक आहे, जय श्रीराम.